मालेगाव रोडवरून अत्यंत दुःखद आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. ब्राह्मणगाव मालपाटणे चौफुली येथील झालेल्या भीषण अपघातात लखमापूर येथील रहिवासी मनीषा शरद सोनवणे वय 45 यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. मनीषा सोनवणे या आपल्या मुलगी प्रियंका शरद सोनवणे यांच्यासोबत सटाणा येथील खरेदीसाठी गेल्या होत्या. खरेदी करून परत येत असताना MH 41 BS 3546 क्रमांकाच्या युनिकॉर्न दुचाकीवरून प्रवास करत होत्या. प्राथमिक माहितीनुसार घटनास्थळी एक ट्रक आढळून आलेला असून त्या ट्रकच्या धडकेमुळे हा अपघात घडल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या अपघातात मनीषा सोनवणे यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची मुलगी प्रियंका सोनवणे या किरकोळ जखमी झाल्या. या घटनेची माहिती मिळताच खांडेकर पोलीस हवालदार, देवरे पोलीस हवालदार, कदम पोलीस कॉन्स्टेबल हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा स्थळीचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केलेला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे लखमापूर गावावर शोककळा पसरलेली आहे, तर कुटुंबियांचा आक्रोश पाहून परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. परंतु या घटनेनंतर मात्र ब्राह्मणगाव येथील नागरिकांनी या रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकला पाहिजे या मागणीसाठी 5 मिनिटांसाठी रस्ता अडवून ठेवला होता. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीनंतर हा रस्ता वाहनांसाठी मोकळा करण्यात आलेला असून मात्र त्यांनी परत एकदा इशारा दिलेला आहे की जर का उद्या स्पीड ब्रेकर या ठिकाणी टाकला नाही तर मात्र मोठ्या प्रमाणावर इथे रस्ता रोको करण्यात येणार आहे, असा या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे. बघत राहा PK media news network.